के.टी.एस.पी खोपोलीतली ही शिक्षण संस्था ही सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी त्या संस्थेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. आजची परिस्थिती जसं आता आपण तुम्ही सांगताय, ती परिस्थिती माझ्यासुद्धा कानावर तो विषय आलेला आहे की के.टी.एस.पी संस्थेमध्ये बराचसा भ्रष्टाचार त्या ठिकाणी चालला आहे असं समजतंय. मला त्या गोष्टीचं काही ज्ञात नाही आहे, परंतु या सर्व विषयाची सविस्तरपणे माहिती मी आता घेणार आहे. कारण या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक लोकांवर सुद्धा बरंचसं त्यांना टॉर्चर केलं जातं आहे. पॅरेंट्स लोकांनासुद्धा बऱ्याचशा त्या ठिकाणी त्यांना फीस संदर्भात अडचणी निर्माण होत असतात. अशा वेळी शिक्षण संस्थेने मदतीचा हात न देता त्या पॅरेंट्सना बराचसा त्रास त्या ठिकाणी, त्या विद्यार्थ्यांनासुद्धा त्रास काही ठिकाणी होत असतो. आणि मग ही शिक्षण संस्था ही वैयक्तिक आहे का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे धर्मादाय आयुक्तांशी सुद्धा मी या संदर्भात माहिती घेऊन किंवा शिक्षणाधिकारी जे काही जिल्हा परिषदचे असतील, नाले यांनी जरी काही चुकीचा गैरप्रकार त्या ठिकाणी केला असेल तर जे जे असतील संस्थेचे जे काही पदाधिकारी असतील ते असतील किंवा जे काही अधिकारी जरी त्यांना कोणतरी सामील त्याच्यामध्ये एकत्रपणे असतील, या सर्वांशी संदर्भात माहिती घेऊन किंवा सगळा तपास करून जर चुकीचे कोणी असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तर नक्कीच या संदर्भात मी सुद्धा आता एक दोन दिवसातच पूर्णपणे माहिती घेतोय. परंतु माझीसुद्धा इच्छा आहे की खोपोलीतील के.टी.एस.पी ही शिक्षण संस्था ही नव्याने ही पारदर्शकता राहून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे या दृष्टीने आम्ही सारेजण भविष्यकाळामध्ये आपण प्रयत्न करू. परंतु चुकीच्या पद्धतीने जर ती शिक्षण संस्था फक्त हमकरोशी कायदा म्हणून जर करत असतील किंवा त्या ठिकाणी दडपशाहीचं जर राजकारण सुरू झालेलं असेल तर ते दडपशाहीचं राजकारण संस्थेमध्ये तरी खपवून घेतलं जाणार नाही, कारण ही स्वायत्त संस्था आहे. या संस्थेमध्ये धर्मादाय आयुक्तांचे असणारे अधिकार त्या ठिकाणी आहे. आपण एक सामाजिक बांधिलकी जपत आपण त्या ठिकाणी काम करतोय, याचा जर विसर पडला असेल संस्थेच्या त्या कमिटीला तर नक्कीच त्या संदर्भात कारवाई केली जाईल असं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो.